पुणे अपघात प्रकरण दडपण्याचा राज्य सरकार आणि प्रशासनाचा प्रयत्न असून या अपघात प्रकरणाची चौकशी सीबीआय मार्फतच झाली पाहिजे, अशी आग्रही मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे.
राज्यात सध्या दुष्काळाचा प्रश्न गंभीर असून दुसरीकडे दारू आणि ड्रग्जचे सेवन करून सर्वसामान्य लोकांना गाडीखाली चिरडण्याचे प्रकार वाढत आहेत. नागपूर, जळगाव, पुणे या शहरात अशा घटना घडल्या, परंतु संताप आणण्याचा प्रकार म्हणजे यातील गर्भश्रीमंत आरोपींना तातडीने जामीन कसा मिळेल यासाठी सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात येतात. पुण्याच्या प्रकरणात गर्भश्रीमंत व्यक्तींना वाचवण्यासाठी राजकीय हस्तक्षेप झाल्याचे दिसत असल्याने राज्याच्या यंत्रणेवर विश्वास नसून पुण्याच्या अपघात प्रकरणाची चौकशी सीबीआय मार्फतच झाली पाहिजे, अशी आग्रही मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. टिळक भवन या ठिकाणी पत्रकार परिषदेत बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजप सरकारचा समाचार घेतला. ते पुढे म्हणाले की पुण्यात गर्भश्रीमंत व्यक्तींच्या अल्पवयीन मुलाने कारखाली दोन जणांना चिरडले. त्याआधी त्याने मद्यपान केले होते. यावेळी त्याच्यासोबत एका आमदाराचा देखील मुलगा होता. तो कोण हे समजले नसून पुण्यातील घटनेत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या वकिलीचा वापर आरोपींना वाचवण्यासाठी केला आहे. पुण्यात ड्रग्जचा अवैध धंदा जोरात सुरू आहे. पुणे आणि नागपूर शहरात देखील अवैध पबने थैमान घातले आहे. कार अपघात प्रकरणानंतर पुण्यातील छत्तीस अवैध पब पाडावे लागले. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती आणण्याचा डाव भाजपाने रचला असून कोणत्याही परिस्थितीत काँग्रेस हे होऊ देणार नाही. मनुस्मृतीत महिलांना काहीच स्थान नाही. संविधान हटवून त्या जागी मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न आहे, तो कदापि यशस्वी होणार नाही. मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश खपवून घेणार नाही, असा इशारा देखील नाना पटोले यांनी दिला आहे. या पत्रकार परिषदेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राज्यसभा खासदार चंद्रकांत हंडोरे, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष आमदार वजाहत मिर्झा, माजी खासदार हुसेन दलवाई, मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांची उपस्थिती होती.
हा कालबाह्य झालेला ग्रंथ आहे आणि तो पुन्हा एकदा अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करावा, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. ज्या मनुस्मृतीनं हजारो हजारो वर्ष एका विशिष्ट समूहाला अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्यापासून कोसो मैल दूर ठेवलेलं होतं, या देशातली सर्व धर्माची, सर्व जातीचा जो स्त्रीवर्ग आहे त्यांना शूद्रांपेक्षा अत्यंत खालच्या दर्जाची वागणूक या मनुस्मृतीनं दिलेली होती.
असा हा ग्रंथ बदल समाविष्ट करण्याचा काही मतलब नाही आहे. एकतर आता अबकी बार चारसो पार हा नारा लावला आहे, त्याच्या मागचा उद्देश सगळ्यांच्या लक्षात आलेला आहे. त्यांना टू थर्ड मेजॉरिटी पार्लमेंटमध्ये पाहिजे, वन नेशन वन इलेक्शन हे त्यांना पाहिजे, कारण त्यांना सोळा सतरा राज्याचं बहुमत पाहिजे. ते बहुमत पार्लमेंटमध्ये बहुमत मिळालं की राज्यघटना बदली करायला त्यांना सोयीस्कर जाईल आणि म्हणून त्यांनी तो नारा दिलेला आहे. आता जनतेच्या लक्षात आलेलं आहे की ते फेल जाणार आहेत आणि म्हणून मग त्याला सपोर्टेड.
त्या माध्यमातून श्रीमंताच्या मुलांना आणि मुलींना ड्रग पाजून लोकांना, सर्वसामान्यांना गाडीखाली चिरडून टाकण्याचा जो धंदा पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ग्रामीण भागापर्यंत पोहोचवला, त्याला पाठीशी घालण्यासाठी ससून हॉस्पिटल हे आता अपराध्यांसाठी एक फाईव्ह स्टार हॉटेल बनवण्याचं काम सरकारने केलेलं आहे, ते सगळ्यांच्या निदर्शनास आलेलंच आहे. आणि तिथं त्याला कशी फाईव्ह स्टार व्यवस्था होती, त्याला कसे त्याच्या मैत्रिणीला भेटवण्याची महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीच्या ड्रग माफियाला माफी दिली जाऊ शकत नाही आणि हे सगळं चिरडून काढलं पाहिजे सरकारने. पण सरकारने या सगळ्या व्यवसायाला पाठिंबा दिलेला आहे, हे अनेक घटनेमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. आपण पाहिलं की पहिली घटना नागपूरमध्ये, म्हणजे कसं सी सिरियल हे कसं चाललेलं आहे आपल्याला माहिती आहे. पहिली घटना नागपूरमध्ये घडली, आपल्याला या ठिकाणी उल्लेख होती आहे. डॉक्टर तावरे यांनी रक्ताचेच नमुने बदलून टाकले. म्हणजे याच्या याचा अर्थ त्या गर्भश्रीमंताच्या मुलांना वाचवण्यासाठी डॉक्टर तावरेवर कोणाचा तरी प्रेशर होता. डॉक्टर तावरेला अधीक्षक करण्यासाठी सरकारच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे की दोन लोकांचं पत्र आम्हाला आलेलं आहे. कोण आमदार आहेत ते, कोण आहे, त्याच्यात एक मंत्री पण आहे. कोण मंत्री आहे हे सरकार जाहीर करेल का? कोणाचे पत्र आले त्याला? आणि दारू नशेच्या याच्यामध्ये ज्या पद्धतीनं जे एक दहशत निर्माण या महाराष्ट्रामध्ये निर्माण केली आणि त्यांना दहा तासामध्ये बेल मिळवून देण्याचं काम, त्या टेक्निकचा उपयोग त्याच्यामध्ये राज्याचे गृहमंत्री करतात आहे का? खरं तर काँग्रेसची भूमिका याच्यात स्पष्ट आहे की तातडीनं देवेंद्र फडणवीसनं आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं, कारण की आता दहा पबवर पुण्यामध्ये छत्तीस पब त्यांनी त्या ठिकाणी पाडले, तशा पद्धतीचं रिपोर्ट इथं आलेला आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रात नागपूरसहित जिथं स्वतः गृहमंत्री राहतात त्याही शहरामध्ये अवैध पब चाललेले आहेत. त्या ठिकाणी असंख्य तरुण पिढीला बर्बाद करण्याचं काम केलं जाते आहे. असे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे पब यांच्या अधिपत्याखाली चालत होते.
N T V news Marathi, Pune.